एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. आता या नवरा बायकोच्या जोडप्यामध्ये वादविवाद हे मोठ्या प्रमाणात होऊ लागले आणि वादविवाद मोठ्या प्रमाणात होऊ लागल्यामुळं यांनी वेगवेगळं राहण्याचा सुद्धा निर्णय घेतला. मग आता ती महिला एकीकडे, ते पुरुष एकीकडे, हे दोघंजण वेगळे वेगळे राहू लागले. पण मात्र यांना आता एकमेकांशिवाय करमत नव्हतं, एकमेकांना भेटू वाटत होतं. मग एक दिवस त्या पुरुषाने त्या महिलेला म्हणजे त्याच्या बायकोला फोन केला आणि भेटायला बोलवलं. भेटायला अशा ठिकाणी बोलवलं, त्या ठिकाणी एक लॉज होती. लॉजमध्ये एक रूम बुक केली आणि रूम बुक केल्यानंतर त्या महिलेला म्हणजे त्याच्या बायकोला त्या ठिकाणी बोलवलं आणि रात्री धक्कादायक कृत्य केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील. पुण्यातील जे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन आहे त्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 15 जून 2024ची. 15 जून 2024ला सातारा रोडवरील एका लॉजमध्ये 27 वर्षीय महिला व तिचा नवरा हे दोघंजणं एकमेकांसोबत गेलेले होते. आता हे जे दोघंजणं होते त्यापैकी तो जो पुरुष होता त्याचं नाव होतं कृष्णा, तर ती जी महिला आहे तिचं नाव होतं काजल. या दोघांचं लग्न काही वर्षांपूर्वी झालेलं होतं, पण मात्र लग्न झाल्यानंतर या दोघांमध्ये वाद विवाद तंटा मोठ्या प्रमाणात वाढलेला होता. मग एकमेकांसोबत यांचं जमतच नाही म्हणून यांनी वेगवेगळं राहण्याचा निर्णय घेतला. पण मात्र वेगवेगळं राहणार असताना यांना एकमेकांसोबत करमतसुद्धा नव्हतं, हे अधूनमधून भेटत होते. पण मात्र जेव्हा भेटत होते तेव्हा यांच्यामध्ये वाद व्हायचा, म्हणून यांनी आता एकमेकांपासून घटस्फोट घेण्याचा सुद्धा निर्णय घेतला होता की जाऊ दे आता घटस्फोटच घेऊन टाकू, डायरेक्ट वेगळं वेगळं होऊन जाऊ. पण मात्र बऱ्याच दिवस हे एकमेकांपासून वेगळं राहिल्यानंतर यांना आता मात्र एकमेकांना भेटू वाटू लागलं आणि हे सगळं काही निवांत गप्पा मारू वाटू लागल्या. त्यामुळं त्या पुरुषानं त्या महिलेला, त्याच्या बायकोला काजलला 15 जून 2024 रोजी या सातारा रोडवरील एका लॉजमध्ये भेटायला बोलवलं. त्या ठिकाणी रूम बुक केली. तो त्याच्या बायकोला घेऊन रूममध्ये गेला आणि रूममध्ये गेल्यानंतर तो त्या ठिकाणी तिला बोलू लागला, सगळं काही सांगू लागला. पण मात्र बोलता बोलता हे चुकीचा बोलला, ती चुकीची बोलली, बोलता बोलता वाद वाढला आणि या दोघांमध्ये जोरदार भांडणं लागले. मग जोरदार भांडणं लागल्यानंतर तो जो पुरुष आहे, आरोपी आहे, त्यानं त्या महिलेचा गळा आवळला, तिचा गळा चिरला आणि तिला त्या ठिकाणी ठार केलं. आणि ठार केल्यानंतर त्या ठिकाणाहून तो पसार झाला. त्या रूमची कडी बाहेरून लावून घेतली आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला. मग बराच वेळ झाला तो वापस आला नाही. ही माहिती त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना मिळाली आणि कर्मचाऱ्यांनी जेव्हा त्या रूमचा दरवाजा उघडून पाहिला तेव्हा त्यांना ती महिला रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी तात्काळ पोलीस दाखल झाले, पंचनामा केला आणि ती कोणासोबत आली होती या माहितीच्या आधारे तिचा जो नवरा आहे त्या नवऱ्याला पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले. पण जेव्हा नवऱ्यानं हे संपूर्ण कृत्य केलं होतं या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्यानं त्याच्या एका जवळच्या मित्राला दिली होती. मग जवळच्या मित्राला त्यानं सांगितलं की त्याच्या बायकोसोबत त्यानं अशा अशा पद्धतीनं केलं आहे. मग त्या मित्राने सुद्धा पोलिसांना फोन करून सांगितलं होतं की असं असं प्रकरण घडलं आहे आणि इकडं हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं होतं. मग या दोन्ही प्रकरणातून पोलीस त्या ठिकाणी गेले आणि त्याच्या आधारे तो जो आरोपी नवरा आहे कृष्णा नावाचा, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीचे लोक आहेत, कशा पद्धतीचं कृत्य करतायत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता एकंदरीत हे जण दोघंजण वेगवेगळे राहत होते, यांना एकमेकांसोबत जमत नव्हतं. तर मग हे खुशाल यांनी घटस्फोट घ्यायला पाहिजे होता, दोघांनी वेगवेगळं आयुष्य जगायला पाहिजे होतं. पण मात्र त्या पुरुषाने, त्या आरोपीनं त्या महिलेला मारून तिचंसुद्धा आयुष्य बर्बाद केलं होतं, तिचं जीवन संपवलं होतं. तर याचंसुद्धा पुढचं आयुष्य आता जेलमध्ये जाणार आहे आणि याच्या पुढचं काय होणार आहे, त्याची अवस्था कशा पद्धतीची असणार आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही. जर गोडी गोडीने तिला घटस्फोट दिला असता, वेगळं वेगळं राहिला असता तर याचंसुद्धा जीवन सुखकर झालं असतं, तीसुद्धा वेगळ्या पद्धतीने जगली असती. पण त्यानं टोकाचा निर्णय घेतल्यामुळं तिचासुद्धा जीव गेला, याचंसुद्धा आयुष्य जेलमध्ये जाणार आहे. अशा पद्धतीचं प्रकरण पुण्यामध्ये घडलं आहे. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्याचा आम्ही प्रयत्न तुम्हाला करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.